चला आज बनवूया टोमॅटो काळा रस्सा आणि त्यासाठी खोबरं आणि कांदा भाजून घ्यायचा आणि भाजल्यानंतर खोबरं बारीक करून घ्यायचं आणि कोथिंबीर, आलं, लसूण मिक्सरला पाणी टाकून वाटून घ्यायचा. आणि 2 टोमॅटो घेतलेले मी, मोठे मोठे कट करायचे. आणि तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये टोमॅटो परतून घ्यायचे. जास्त गाळ होऊ द्यायचे नाही, अर्धेच होऊ द्यायचे. त्यामध्ये मीठ टाकायचं थोडंसं. खूप टेस्टी लागते ही भाजी. आणि आता ह्या फोडी काढून घ्यायच्या टोमॅटोच्या. आणि राहिलेल्या तेलामध्ये वाटलेला मसाला परतून घ्यायचा. तेल सुटेपर्यंत व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा आणि त्यामध्ये आवडीनुसार तिखट टाकायचं, कमी जास्त, हळद आणि खडा मसाला कुठलाही आवडीचा टाकायचा, कमी जास्त. आणि सर्व हे आता मसाला परत एकदा परतून घ्यायचा. अगोदर मीठ टाकलेलं होतं त्यामुळे थोडंसंच मीठ टाकायचं आणि व्यवस्थित मसाला परतून घ्यायचा तेल सुटेपर्यंत. आणि थोडं थोडं पाणी टाकायचं, जास्त पातळ करायचा नाही रस्सा, थोडंसं दाटसर. खूप टेस्टी लागते टोमॅटोची भाजी. आणि 1-2 मिनटं उकळू द्यायचा रस्सा आणि त्यामध्ये टोमॅटो टाकून द्यायचे. टोमॅटो टाकल्यानंतर थोडासा गूळ टाकायचा चवीला. टोमॅटो आंबट असतात त्यामुळे थोडासा गूळ टाकायचा, आवडीनुसार टाकायचा. आणि टोमॅटो टाकल्यानंतर थोडंसंच उकळी येऊ द्यायची आणि आपली भाजी तयार. झटपट भाजी टोमॅटो मसाला तुम्ही पण नक्की करून बघा. Thank you.